नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे Swami या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि Swami सेवा करत राहा. गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात, पारायणाचे काही नियम आहेत, ते नियम पाळून जर आपण पारायण केले तर आपल्याला लवकर त्या पारायणाचे फळ मिळते. असं नाही की आपण नियम मोडले तर आपल्याला त्या पारायणाचे फळ मिळणार नाही. सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या मनातला भाव हा महत्त्वाचा असतो. नियम हे काही माणसानेच बनवलेले आहेत, देवाने बनवलेले नाहीत. तर नियम हे आपल्या शरीरासाठी, आपल्याला पारायणामध्ये सात दिवस बसावं लागतं, त्यामध्ये आपल्याला आपल्यामध्ये सात्विक भाव आपल्या मनामध्ये उतरला पाहिजे, त्यामुळे आपल्याला नियम पाळावे लागतात. आपण जर कसेही वागलो, काही पण खाल्लं तर त्याच पद्धतीने आपलं मनही तशाच प्रकारे होतं. तर त्यामुळे सात्विक पदार्थ आणि सात्विक वृत्ती आपण जर या सात दिवसामध्ये ठेवली तर पारायणामध्ये नक्कीच तुम्हाला अनुभव येतील. आपण जे काही खातो त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. त्यामुळे या पारायणामध्ये आपल्याला काही नियम दिलेले आहेत, तर ते नियम पाळून आपण जर पारायण केलं तर आपल्याला शारीरिक आणि मानसिकरित्या आपण पारायणामध्ये तयार असतो किंवा सशक्त झालेलो असतो. तर त्यामुळे हे काही नियम आहेत. दुपारच्या वेळी वाचन थांबवावे. दुपारी बारा ते साडेबारा ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ मानली जाते, त्यामुळे या वेळेत पारायण वाचन करू नये. दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेणे टाळावे. पारायण काळात आपल्या आई, पत्नी किंवा बहिणीने बनवलेले अन्न खाण्यास हरकत नाही, पण शक्यतो दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये. काळे वस्त्र आणि चामड्याच्या वस्तू ह्या देखील परिधान करू नये. पारायण सुरू झाल्यावर किमान सात दिवस काळे वस्त्र वापरू नये. तसेच शक्यतो चामड्यांचा वस्तूचा देखील वापर टाळावा. पारायणादरम्यान सात दिवस ब्रह्मचर्य पाळण्याचा नियम आहे. पारायण करताना शांत आणि एकाग्र मनाने वाचन करणे महत्त्वाचे आहे. अयोग्य ठिकाणी वाचन करू नका. पारायण स्वच्छ, शांत आणि योग्य ठिकाणी करणे आवश्यक आहे. पारायणादरम्यान उपवासही करू नये. पारायण समाप्त करण्याची योग्य वेळ पारायण समाप्ती दुपारी बारा वाजण्याच्या अगोदर करावी. करुणा त्रिपदीचे पठण पारायण योग्य प्रकारे चालू असतानाही काही चुका आपल्याकडून होण्याची शक्यता असते, त्यामुळे करुणा त्रिपदी किंवा विष्णू सहस्त्रनाम याचे वाचन आपण करावे. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद, मोठ्याने बोलणे, ओरडून बोलणे हे देखील टाळावे. आपण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा थोड्याफार प्रमाणामध्ये आपली चिडचिड होते, घरामधलं वातावरण थोडंफार बिघडतं, तर ते काही नकारात्मक गोष्टी असतात जे हे सगळं घडवून आणत असतात. त्यामुळे आपण शांत राहून सगळं जे काही आपलं लक्ष आहे तर ते आपल्या पारायणामध्ये आणि दिवसभर नामस्मरणामध्ये घालवायचं असतं. घरामध्ये विनाकारण वाद विवाद होऊ देऊ नये. तसेच घरामध्ये कोणतीही व्यक्ती कुणीही घरामध्ये येऊ दे, तुमचे शेजारी देखील जरी आले तरी त्यांचा आदरमान करा. त्यांना चहा पाणी काहीतरी गोड त्यांना खाऊ घाला आणि त्यांना निराश न करता, त्यांचं मन न दुखावता त्यांना घरातून निरोप द्या. तर अशा प्रकारे जो कोणी व्यक्ती आपल्या दारात येईल, आपल्या घरात येईल तर त्यांना आनंदी करूनच तुम्ही पाठवा.
तर हा देखील एक खूप महत्त्वाचा नियम आहे असं मला वाटतं की आपण पारायण करतो, वाचन करतो, सगळं काही स्वामींना आपलं दुःख आहे ते सांगतो की आमची ही इच्छा पूर्ण करा किंवा ह्या संकटातून आम्हाला बाहेर काढा. वाचन करतो, सगळी सेवा करतो आणि आलेल्या माणसांचे आपण मन दुखावतो, तर हे असली सेवा स्वामींना मान्य नाही. तर त्यामुळे घरात जो कोणी अतिथी येईल तर त्याचा योग्य रीतीने मान सन्मान तुम्ही करायला पाहिजे. विनाकारण घरामध्ये भांडण तंटा हे देखील पारायणाच्या काळामध्ये होऊ देऊ नका. पारायणाच्या वाचनाची एकच वेळ तुम्ही ठरवली पाहिजे, त्या वेळेतच तुम्ही पारायणासाठी म्हणजे वाचनासाठी बसलं पाहिजे. असं म्हटलं जातं की आपण ज्या वेळेत पारायण वाचनासाठी बसतो तर त्याच वेळेत Swami देखील आपली वाट पाहत असतात. समजा जर तुम्ही दहाचा दहाची वेळ निवडली असेल तर दुसऱ्या दिवशी बरोबर दहा वाजता Swami आपली वाट बघत असतात ते वाचन ऐकण्यासाठी. तर त्यामुळे पाच दहा मिनिटं जर इकडे तिकडे झाले तर काही हरकत नाही, पण तास, दोन तास, तीन तास एवढी वेळ तुम्ही घालवू नका. ज्या वेळेत तुम्ही बसला आहात पहिल्या दिवशी त्याच वेळेत तुम्ही सात दिवस पारायण वाचन सुरू ठेवायला पाहिजे. अखंड दिवा तेवत राहिला पाहिजे. एखाद्या वेळेस दिवा विझला तरी काही हरकत नाही, परत स्वामींचं नाव घेऊन तो दिवा तुम्ही प्रज्वलित करा, पण अखंड दिवा आपल्या घरात तेवत असला पाहिजे. त्याचबरोबर जी काही फुले आपण स्वामींना घालतो तर ती रोजची रोज बदलायला पाहिजे. रोज ती फुले काढून नवीन ताजी फुले स्वामींना अर्पण करा. कलश जो आपण स्थापन केलेला आहे तर त्याला हलवायचं नाही. जर पान वगैरे त्याचे खराब झाले असतील तर मला तर वाटतं पहिल्या दिवशी आपण ठेवतानाच बघून ताजी पाने तुम्ही ठेवा, जेणेकरून ती सात दिवस पाने चांगली राहतील. कलश अजिबात हलवायचा नाही. स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक रोज तुम्ही केला तरी काही हरकत नाही. मूर्ती हलवली तरी काही हरकत नाही. रोज ती मूर्ती काढा, त्यावर पाण्याने किंवा दुधाने, पंचामृताने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर रोज तुम्ही पाटासमोर एक छोटीशी रांगोळी देखील काढा. घरामध्ये धूप लावा. घरामध्ये जी धूपवाटी मिळते तर त्या धूपवाटीवर जे लोबान असतं तर ते घालून तुम्ही घरामध्ये सगळीकडे धूप फिरवू शकता. सकाळी उठल्यावर वाचनाला बसण्या अगोदर उंबरठा पूजायचा असतो. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घरामध्ये गोमूत्र शिंपडून मगच तुम्ही पारायण वाचनासाठी बसू शकता. तर ही जी सेवा, हे जी कामं आपण करतो, तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा, घरामध्ये गोमूत्र शिंपडणं, तर या सगळ्या वातावरणामध्येच सगळं घर आपलं आध्यात्मिक होऊन जातं. एक प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं आणि मग आपल्याला ते पारायणाच्या वाचनासाठी एक वेगळाच उत्साह आणि एक वेगळीच प्रसन्नता आपल्याला वाटत असते. तर घरामध्ये सगळ्यात पहिला ही कामं करायला पाहिजे. उठल्यावर एक छोटीशी रांगोळी दारासमोर काढली पाहिजे, उंबरठ्याचं लेपन केलं पाहिजे, तुळशी मातेची पूजा केली पाहिजे. सगळीकडे एकदम सुवासिक अगरबत्ती तुम्ही लावा. मला तर वाटतं की सगळ्यांनी हिना अगरबत्ती वापरून बघा. हिना अगरबत्तीचा एवढा छान सुगंध सुटतो, असं वाटतं की साक्षात Swami आपल्या घरामध्ये अवतरले आहेत, एवढा छान सुवास त्या हिना अगरबत्तीचा आहे. तर हिना अगरबत्ती तुम्ही घरामध्ये लावा, तसेच हिना अत्तर देखील मिळतं, ते देखील देवपूजेत तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण. हे सात दिवस आप आपण असं जगलं पाहिजे ना की आपण कुठेतरी वैकुंठात बसलेलो आहोत, अशा प्रकारे हे सात दिवस आपण जगलं पाहिजे. सतत नामस्मरण आपल्या ओठात, आपल्या मनात सतत स्वामींचं नामस्मरण असलं पाहिजे. आपण का करतोय हे गुरुचरित्र पारायण? सात दिवस आपण एवढे नियम का पाळतोय? का वेगळं सगळी दिनचर्या आपण ठेवतोय? कारण की आपण पूर्णपणे स्वामींना शरण गेलेलो असतो. हे सात दिवस, सात दिवस आपण त्यांचेच असतो. सात दिवस त्यांच्यात आपण रममाण झालं पाहिजे, त्यांच्यात लीन झालं पाहिजे. त्यामुळे सतत आपलं नामस्मरण सुरू असलं पाहिजे. एक वेळा आपण पुस्तक वाचलं, झालं आपलं काम, परत आपण आहे तेच आपलं रोजचं चालू आहे, तर असं करू नका. हे सात दिवस एवढे वेगळ्या रीतीने जगा की परत तुम्हाला या पारायणात बसण्याची उत्सुकता वाटायला पाहिजे. एवढं त्या पारायणामध्ये, स्वामींच्या नामस्मरणामध्ये तुम्ही लीन व्हायला पाहिजे. दिवस रात्र एकच नाम तुमच्या ओठावर असलं पाहिजे, तुमच्या मनात असलं पाहिजे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. या व्यतिरिक्त तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे देखील म्हणू शकता, श्री गुरुदेव दत्त हे देखील म्हणू शकता. तुम्हाला जे सोयीस्कर चांगलं वाटतं, जे तुम्हाला नाव आवडतं, तर त्या नामाचं जप तुम्ही या सात दिवसामध्ये जास्तीत जास्त करायला पाहिजे. आता आपण दिवसभर माळ घेऊन तर बसू शकत नाही, तर त्यामुळे नामस्मरण मनातल्या मनात तुमचं चालू असायला पाहिजे. आता काय होतं ना, गुरुचरित्र जे आहे तर ते नवीन जे गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले असतात तर ते वाचताना त्यांना काही सुद्धा त्यामधलं कळत नाही. पहिल्यांदा आपण बसल्यावर, मी सुद्धा जेव्हा पहिल्यांदा बसले तेव्हा मला त्यातलं काहीच कळालं नाही. तर त्यामुळे आपण पारायण ज्या दिवशी आपण पारायणासाठी बसणार आहोत, एक ते नऊ अध्याय आपल्याला आज वाचायचे आहेत, तर त्या आदल्या दिवशी आपण ते कथासार रूपाने ऐकून घ्यावे युट्यूबवर की काय आहे ते अध्याय, त्यामागील आपल्याला व्यवस्थित ती कथा कळाली पाहिजे, तरच ते वाचण्यामध्ये आपल्याला आवड निर्माण होते. तर त्यामुळे अगोदर ते तुम्ही ऐकून घ्या आणि मग दुसऱ्या दिवशी वाचनासाठी बसा. असे केल्याने तुम्हाला वाचन करताना त्यामध्ये लक्षही लागेल आणि ते वाचण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्टही वाटेल. आपण जे वाचतोय ते आपल्याला काहीच कळत नाही म्हटल्यावर आपलं त्यामध्ये मन लागत नाही. त्यामुळे आदल्या दिवशी एक दिवस अगोदर आपण कोणते अध्याय पुढच्या दिवशी आपले आहेत तर ते अध्याय युट्यूबवर तुम्ही ऐकून घ्या मराठीमध्ये काय आहेत ते अध्याय, आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचं वाचन करताना तुम्हाला ते आपोआप समजत जाईल की ही कथा काय आहे, हा अध्याय काय आहे, हे आपोआप तुम्हाला समजत जाईल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला वाचनामध्ये कधीच कंटाळा येणार नाही.
दोन्ही वेळेला स्वामींची आरती करा. दोन्ही वेळेला घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही बनवताय तर त्याचा नैवेद्य स्वामींना ठेवायचा असतो, तर तो नैवेद्य देखील दोन्ही वेळेला स्वामींना तुम्ही दाखवा. जर दोन्ही वेळेला जमत नसेल तर एक वेळ तरी स्वामींना नैवेद्य तुम्ही घरामध्ये दाखवावा. तर अशा पद्धतीने हे गुरुचरित्राचं पारायण जो कोणी करेल त्यांना स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.